उद्या येऊन दीपक म्हणे माझ्या तात्याला द्या, माझ्या भाच्याला द्या, हे असं कसं? अरे तुमच्या भाच्याला तुमचं घर आहे की साहेब, तुम्ही घरात बसा आणि तुमच्या भाच्याला द्या तिथून निवडून. दीपक सूळ साहेबासाठी आहे बरं का. ये जो तूने खुद को बदला है, ये बदला है या बदला है?
latur आहे पिल्लू आपण म्हणता, latur तर आहेच अभय दादा, त्या लातूरच्या पिल्ल्यांकडे आपलं लक्षच नाहीये, आपण लक्ष द्या.
तुम्हाला जुना पडताळून पाहिलेला, सगळं ठोक ठाकून बघितलेलं बावन कशी सोनं पाहिजे का नव्या दमाचा उमदा घोडा पाहिजे हे तुम्ही ठरवायचं आता.
येणारी निवडणूक अवघड नाही जोपर्यंत काँग्रेस पक्षातलेच का पदाधिकारी त्याला अवघड करणार नाही.
अभय हे निमित्त आहे, महानगरपालिकेची पेरणी आहे.
अमृतनं अभयदादा तुम्हाला सांगितलंय आता, आता पार्ट टू करा पिल्लूचा. आता latur आहे पिल्लू इथपर्यंत बस झाला, पण आता सगळ्या पिल्ल्याला हुडकून काढून आता पुढे करायची जबाबदारी ही तुमची आहे.
फक्त व्यक्त कुठं व्हायचं, थांबायचं कुठं आणि व्यक्त कुठं व्हायचं एवढंच थोडं असल्यामुळं शंकेचे वातावरण निर्माण होते. कुठं बोलायला पाहिजे आणि कुठं नाही ह्याचं थोडस, आणि मग जवळले माणसंच वातावरण निर्माण करत असतात, ते स्वतः तिकीट वाटवायला बसल्यासारखं बोलत असतात.
ज्या नियतीनं इंग्रज इथं आलते, ज्या नियतीनं भारतामध्ये परकीय आक्रमक आलते लुटायच्या, त्या मोहम्मद गझनीच्या नियतीनं भाजप लातूरकडे बघलाय.
नमस्कार, Ringan news मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. latur येथे माजी नगरसेवक तथा माजी बांधकाम सभापती गिरीश पाटील यांच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीवर निवड झालेल्या सर्व पदाधिकारी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष जयक्रांती शिक्षण संस्था लातूरचे सचिव प्राध्यापक गोविंद घार यांच्यासह नवनिर्वाचित पदाधिकारी सरचिटणीस अमर खानापुरे, latur जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष अभय साळुंके, सचिव श्रीशैल्य उटगे, जिल्हाध्यक्ष किरण जाधव, सचिव ॲडव्होकेट समद पटेल यांच्यासह उपस्थित लातूरचे माजी महापौर ॲडव्होकेट दीपक सूळ, माजी महापौर विक्रांत विक्रांत गोजमगुंडे, झोन प्रमुख सूर्यकांत कातळे, प्राध्यापक संजय जगताप, The Ringan लाईव्हचे संपादक राजू पाटील, मारुती महाराज साखर कारखान्याचे चेअरमन श्याम पाटील, ॲडव्होकेट दीपक राठोड व इतर उपस्थित मान्यवरांचं पाटील परिवाराच्या वतीने सत्कार करण्यात आला. तसेच अमृत पाटील मित्र परिवाराच्या वतीने सर्व नवनिर्वाचित पदा पदाधिकाऱ्यांचा सामूहिक सत्कार करण्यात आला. याप्रसंगी गिरीश पाटील व अमृत पाटील यांनी आपल्या मनोगतात आपली खंत व्यक्त केली, तर विक्रांत गोजमगुंडे, किरण जाधव, अमर खानापुरे, गोविंद घार, अभय साळुंके, श्रीशैल्य उटगे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
त्यांनी जे लिफ्ट दिली त्या त्यामुळे मी नगरसेवक झालो, सभापती झालो, तीन वेळेस पक्षानं तिकीट दिलं, चौथ्या वेळेस माझी इच्छा नाही तुमची द्यायची असेल तर माझी नाही नाही. कसं आहे, एखाद्या घरामध्ये जर एखादा कारभार चांगला करत असेल, तिथे एखादा कारभारी एखादा कारभारी काही कारणास्तव रिटायर झाला असेल, मयत झाला असेल आणि तिथे जर एखादा सक्षम कारभारी असेल तो घर सांभाळणारा, तर आमची कातळे साहेब इथं अध्यक्ष साहेब आहेत, आमची विनंती दुसऱ्याला उरावर आणू कशामुळे? ह्यामुळं काय होतं, आम्ही इथं असलेले म्हणजे मी म्हणत नाही बरं का, मी माझी इच्छा बोलून दाखवलो आपल्याला, जे सर्वसामान्य इथं माणसं आहेत ते त्यांचा विचार हा होता कशामुळं कारभारी कशामुळे बदलू लागले, बाहेरचा कशामुळे बोलायला लागला आमचं, हे ह्याच्यासाठी बोलायची आज गरज वाटू लागली. कारण काही चित्र काही आमच्या समोर दिसू लागलं. खड्डा जर वार्डात पडला कुठला प्रभागात खड्डा, तो खड्डा कशाचा आहे, पाईपचा आहे का नालीचा आहे हेही माहिती नाही, पण तिथं जाऊन सेल्फी काढणे आणि नेत्याकडे जाऊन दाखवणे, हे ह्याच्यासाठी मी, कारण की आमची लई चेन हेच आहे ना, आम्ही तुम्हालाच विनंती करू ब्लॉक ब्लॉक अध्यक्ष म्हणून आम्ही तुम्हालाच हे. आणि कसं आहे, बाहेरचा कारभारी बाहेरचा कारभारी व्हायचं मी पाहिलोय, त्या मांडवाखालून मी गेलोय, पाहिलो तिथं लोकांनी माझी काय गत केली. म्हणून आता नवीन आपल्याच पक्षाच्या एका दीपक सूळचा बादशाह आहे किंवा दीपक सूळचा मुलगा आहे म्हणून त्यांनी जर आमच्या वॉर्डात माझे वडील एक्स वाय झेड होते, महापौर होते म्हणून आमच्या घरात घुसली, हे आम्ही इथं अजिबात चालू देणार नाही. आमची शंभर टक्के आदरणीय अमित भैया साहेबांशी एकनिष्ठ आम्ही त्यांच्याशी आहोत, आमचं प्रेम आहे का शंभर टक्के त्यांच्यासाठी आम्ही आमची फॅमिली अहोरात्र हे ह्याच्यासाठी बोलू लागलो. आज बोलायचंही काही कारण मला नाही, कारण की इथं शहर जिल्हाध्यक्ष आहेत, ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष आहेत, आदरणीय दादा आहेत, आदरणीय समर्थ प्रदेशवरचे आज इथं पूर्ण नेते मंडळी, त्यांनाही उगं प्रदेशवरला खाली काय गल्लीत चाललंय माहित नाही म्हणले हेही नको म्हणून आज काही करू मला सगळेच म्हणले मनोज बरोबर आहे का, नाहीतर उगं आम्ही बोलायचं ना आम्ही उगं हे व्हायचं उगं माझ्यासमोर म्हणून कोण कुणाचा उगं उद्या येऊन दीपक नाही माझ्या तात्याला द्या, माझ्या भाच्याला द्या, हे असं कसं, अरे तुमच्या भाच्याला तुमचं घर आहे की साहेब, तुम्ही घरात बसा आणि तुमच्या भाच्याला द्या तिथून निवडून, इथं कशाला. दीपकराव कुठं आहेत की वकील साहेब आजकाल, खरं म्हणजे वकील साहेब आजकाल आमच्यावर नाराज आहेत, काय बदलले इतके, काय बदललात की ये वकील साहेबाला पाहून कदम सर, ये जो तूने खुद को बदला है, दीपक सूळ साहेबासाठी आहे बरं का, ये जो तूने खुद को बदला है, ये बदला है या बदला है?
सोचता हूं कुछ किससे कहूं, सोचता हूं म्हणजे नेते असल्यावरच ते, सोचता हूं कुछ किससे कहूं, फिर सोचता हूं समद भैया किससे कहूं. त्यामुळं आमच्या भावना आपण आपल्यापर्यंत पोहोचाव्या एवढीच माझी अपेक्षा होती. कुणाला जर राग आला असेल, व्यक्तिगत कुणाबद्दल द्वेष नाही, व्यक्तिगत कुणाबद्दल नाराजगी असण्याचंही काही कारण नाही. आणि तिकीट मलाच मिळावं हे माझी काही मक्तेदारी नाही ना जहागिरी. शंभर टक्के तुम्ही फ्रेश द्या, तुम्ही इथलाच द्या, आमची विनंती, आमच्या घरचाच कारभारी द्या. आम्ही ज्याचं कारभार पाहिलाय जो चांगला करेल. काही काही जण काय म्हणतात भैया, म्हणजे मी मी त्या ह्याच्यातून गेलोय बरं का. गिरीश पाटलाचं काम खूप सुंदर आहे, दहा वर्षे गिरीशने काम खूप सुंदर, नगरसेवक असावं तर. आणि दुसरा येणार करेल गिरीश पाटलाला का लेबल लागेल का, दुसरा येणार का गोटा खेळणार, त्याला कामच करावं लागेल ना. नवीनला तुम्ही संधी द्यायला पाहिजे. यामुळे नवीनला देणार म्हणून लगेच माझा पत्ता कट करू नका अध्यक्ष साहेब. मी एक सगळ्यांच्या भावना बोलून दाखवू लागलो.
खरं म्हणलं तर महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री अमित भैयाजी देशमुख साहेब यांनी आज हे निवड केली, त्यामुळे आम्हाला आता कुठेतरी वाटतं की आमचेही कुठेतरी चांगले दिवस येतील, कारण की सगळे फ्रेश चेहरे दिले, कारण की सारखं सारखं तेच तेच चेहरे बघून आम्हीही कंटाळलो होतो. <laughs> आणि येणाऱ्या काळात आपण असेच युवकांनाही संधी द्याल. मी फक्त माझ्यापुरतंच बोलत नाही, सर्व युवकां युवकांची भावना मी आपल्या समोर व्यक्त करतोय. अभयदादा, आपलं भाषण महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण गाजलेले आहात. ते latur आहे पिल्लू आपण म्हणता, latur तर आहेच अभयदादा, त्या लातूरच्या पिल्ल्यांकडे आपलं लक्षच नाहीये, आपण लक्ष द्या. वरून अमर मामा, you are on the state level, you are general secretary of Congress community. आपण आम्हाला पुढे केलं पाहिजे, आपण आम्हाला संधी दिली पाहिजे. मलाच म्हणून म्हणत नाही, मी संपूर्ण युवकांची प्रेरणा आपल्या समोर मांडतोय. दीपक काका असतील, बाबांनी तर आता दोन वर्षापासून दोन वर्षाखाली मला म्हणाले की तू वार्डात फिर, तू प्रभागामध्ये फिर, तुला ह्यावेळेस थांबवतो मी इकडे. आता इलेक्शन जसं जसं जवळ येते तसं बाबा म्हणाले की तू थांब बरा, ह्यावेळेस मीच थांबतो, <laughs> ह्यावेळेस मीच थांबतो बाबाचं म्हणणं. दीपक काका प्रत्येक पाच वर्षाला म्हणतात की मी थांबतो, ह्यावेळेस आता मी थकलोय, ह्यावेळेस माझं शेवटचं. आणि जसं इलेक्शन जवळ आलं की घोड्यावर बसून तैनात राहतात दीपक काका. आता इलेक्शन सहा महिने लांब आहे तरी दीपक काका आतापासूनच कुठे आहेत दीपक काका? <laughs> दीपक काका राग मागून घेऊ नका, तुम्ही आणि बाबा आम्हाला घोड्यावर बसलेलेच आवडतात.
आणि काळ आला गेला, गिरीश पाटील साहेब पदावर होते नव्हते, काही काळ त्यांना मागचे आठ वर्ष पदावरनं बाजूला राहावं लागलं, तरी लोकांचं हे प्रेम कमी झालं नाही. गिरीश पाटील साहेब, सगळ्यात मोठी तुमच्या कामाची स्वभावाची पावती म्हणजे हे जमलेले मंडळी आहेत की कार्यक्रमाला आल्यानंतर सगळ्याचे सत्कार झाले आणि गिरीश भैया भाषणाला उभे राहिले आणि गिरीश भैयाने थोडंसं मन मोकळं केलं.
म्हणजे आठ वर्ष जे साचून राहिलेलं होतं, जे तुंबलेलं होतं, ते कुठंतरी मोकळं व्हावं, आपल्या मनातल्या भावनाला बांध खरं तर त्यांना घालायचा स्वभावच नाही. गिरीश पाटलांचा जर एकच गुण ईश्वरानं बदलण्याची शक्ती एखाद्याला दिली तर मी म्हणेन की त्यांच्या भावनाला बांध घालण्याची शक्ती, एक नवा गुण त्यांनी आत्मसात करावा. कारण जे पोटात आहे ते ओठावर असणारं व्यक्तिमत्व म्हणजे गिरीश भैया पाटील. पण तरीही आपल्या स्वभावात ते बदल करत नाहीत, कारण स्वच्छ मनाचा माणूस हा असाच असतो. बावन कशी सोनं जर कसं असतं तर ते गिरीश पाटलांसारखं. गिरीश पाटलांनी शायरी सुद्धा सांगितली, मला सुद्धा ती शायरी ऐकली की एखादं जुनं काहीतरी आठवलं आणि मला त्यांना सांगायचं की गम की इस अंधेरी रात में खुद को न बेकरार कर, गम की इस अंधेरी रात में खुद को न बेकरार कर, वो सुबह जरूर आएगी, सुबह का इंतजार कर. आणि किरणजी जाधव पाटील साहेब इथं उपस्थित आहेत, तुम्ही गिरीश भैयांच्या भाषणाची जरूर गांभीर्याने दखल घ्या. म्हणजे ते मनमोकळेपणाने बोलले असले तरी गांभीर्याने दखल घ्या. ते सातत्याने सांगत होते की नवा कोणीतरी आणण्यापेक्षा आहे त्याला संधी द्या, नवा कोणीतरी आणण्यापेक्षा आहे त्याला संधी द्या. आणि त्याच्यानंतर नवा कोणीतरी म्हणजे अमृत पाटील सुद्धा मंचावर आले होते. म्हणजे तुम्हाला द्यायचाच नवा असेल तर आमच्याकडे एक सक्षम उमेदवार आहे, इतरत्र तुम्ही बघण्याची गरज नाही. पाटील परिवाराकडे, पाटील कुटुंबाकडे नजर टाकली, तुम्हाला जुना पडताळून पाहिलेला, सगळं ठोक ठाकून बघितलेलं बावन कशी सोनं पाहिजे का नव्या दमाचा उमदा घोडा पाहिजे हे तुम्ही ठरवायचं. आता आमच्याकडे सगळे प्रोडक्ट तयार आहेत आणि जनमत सुद्धा तयार आहेत. तयार आहे का नाही? म्हणजे एवढं सगळं असताना याचसाठी केला होता अट्टहास, हा माझा सांगण्याचा मागचा दृष्टिकोन आहे.
प्रामुख्यानं खरं म्हणजे गिरीशजी पाटील साहेबांची जी भावना आहे ती काय गिरीशजी पाटील साहेब एकट्या आपली भावना नाही, आपण ती आज इथं जाहीररित्या बोलून जरी दाखवली असली तर मला बरेच जण खाजगीत सुद्धा ह्या भावना मला सांगितलेल्या आहेत. सर्वांना इच्छा जास्त आहे, त्यामुळं पक्ष जो उमेदवार जनतेला हवाय, मतदारांना हवाय, त्याच उमेदवाराला पक्ष त्या पाठीमाग उभा राहील, त्यालाच तिकीट देईल. आणि त्यामुळं ज्या उमेदवाराची पोहोच मतदारापर्यंत आहे त्याच उमेदवाराला पक्ष त्या ठिकाणी एबी फॉर्म त्या ठिकाणी देण्यात. मग त्या ठिकाणी तो किरण जाधवचा भाचा असला काय किंवा अमर खानापुरेंचा भाचा असला काय, याला कुठेही महत्व असणार नाही, हे मी आज जाहीररित्या सांगतो.
येणारी निवडणूक अवघड नाही जोपर्यंत काँग्रेस पक्षातलेच का पदाधिकारी त्याला अवघड करणार नाही. त्यामुळे सर्वांनी एकजुटीनं, काय होते, मागच्या एका कार्यक्रमात गेलो होतो मी, त्या ठिकाणी एक तुम्ही शेर म्हणलात त्यांनी, म्हणजे ते मान लिया तो हार है, ठान लिया तो जीत है. आपण सर्वांनी एक निश्चय करायचा की आपल्याला ही जिंकायचं आहे. आणि मी आपल्याला सर्वांनाच आश्वस्त करू इच्छितो की येणाऱ्या निवडणुकीत महापालिकेवर काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही आणि महापौर आणि उपमहापौर सुद्धा हा काँग्रेस पक्षाचाच त्या ठिकाणी बसेल हा शब्द देतो.
या कार्यक्रमामध्ये औसेकर म्हणून बसल्यावर थोडं आम्ही संभ्रमात होतो की कार्यक्रम नेमकं कशाचा आहे, थोडस कन्फ्युज झालं. म्हणजे बरीच महानगरपालिकेची चर्चा त्या याच्यामध्ये आहे. काय घाबरायची गरज नाही. मला एकच सांगायचं, लकीरे हम सबकी बहुत खास है. निवडणूक तोंडावर आहे. लकीरे हम सबकी बहुत खास है, डरने की जरूरत नहीं, हम सबके साथ अमित भैया का साथ है. त्याच्यामुळं ज्याला तिकीट मिळेल, सक्षम माणसाला तिकीट मिळेल, कार्यकर्त्यामध्ये राहणाऱ्या माणसाला तिकीट मिळेल आणि तिकीट मिळालेला माणूस निवडून येणार आहे हा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. आम्ही अफगाणी आहेत. मी अभयदादाला सुद्धा त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. अमृतनं अभयदादा तुम्हाला सांगितलंय, आता आता पार्ट टू करा पिल्लूचा. आता latur आहे पिल्लू इथपर्यंत बस झाला, पण आता सगळ्या पिल्ल्याला हुडकून काढून आता पुढे करायची जबाबदारी ही तुमची आहे. गिरीश भैयांनी सांगितलं या ठिकाणी, विक्रांत भैयांनी त्याचं सांगितलं की बाबा आता दोन्ही पार्ट आमच्याकडं तयार आहेत. गिरीश भैया नको असतील तर लपून ते अमृत सुद्धा आता त्या ठिकाणी काम करायला तयार आहे. नक्कीच आपण भैया ज्या पद्धतीनं लोकांना जोडताय, आपल्याला संधी मिळाल्याशिवाय राहणार नाही. मी म्हणजे आपण दोन चार शब्दामध्ये खूप मार्मिक पाटील साहेब त्यांनी बोलले. मी फक्त दोनच ओळीमध्ये माझं भाषण संपवतो. होके मायूस होके मायूस आंगन में उखाडो न पौधे. नाराज होऊन आज तुम्ही आठ वर्ष झालं तुम्ही म्हणलात की आज तुम्ही त्या ह्याच्यात होके मायूस आंगन में उखाडो न पौधे, धूप बरसी है, धूप बरसी है अब तक, तो आने वाले समय में बारिश भी जरूर होकर रहेगी, हा विश्वास आपण ठेवा. आणि ती पाऊस नाही जरी पडला तर या मंचावर किरण जाधव पाटील साहेब असतील, समद पटेल साहेब असतील, कातळे साहेब असतील, विक्रांत दादा असतील, पाऊस नैसर्गिक पडला नाही तर कृत्रिम पाऊस पाडायची सुद्धा या लोकांमध्ये क्षमता आहे.
अभय हे निमित्त आहे.
महानगरपालिकेची पेरणी आहे. आणि मला वाटतं तुमच्या ह्या वाड्यापासून सुरू झाली. मी बंगला म्हणणार नाही. ज्यांची पेरणी वाड्यापासून सुरू होते ते गड जिंकत असतात, असं माझा अनुभव आहे. दुसरा माझा अनुभव, हा माणूस एवढा बोल्ड आहे सर, लातूरच्या विकासाला जे जे आडवं आले त्याला आडवं करणारे याला अभय म्हणा. लातूरचं कल्चर आहे सुसंस्कृत. विलासराव देशमुख असतील, दिलीपराव असतील, आणि ती परंपरा देशमुख परिवाराच्या दोघाही बंधूंनी सुरू केलेली आहे. लातूरमध्ये चुकून जर शब्द जर गेला भाषणात तर त्याला पाडल्याशिवाय राहत नाही. गिरीशचा स्वभाव चांगला आहे. सहज फोन केलो एका कामासाठी, मला आदेश करून टाका. ही माणूस धडपड आहे आणि स्पष्ट. जसं कोणीतरी म्हटलं पोटात राहत नाही ओटामध्ये होतं, कधी कधी त्रास होतो बरं का. राजकारणात थोड्या काही गोष्टी सांभाळाव्या लागतात. गोड बोलणे सर्वात महत्वाची गोष्ट आहे. कटू बोलत असताना थोडंसं सांधीमध्ये जाऊन बोलायचं. तुमचा स्वभाव तुम्हाला आडवी लागला म्हणून आठ वर्ष बाहेर आला. बऱ्याच वेळेस या गोष्टी थोडं सांभाळायला पाहिजे. आणि हे ट्रेनिंग इथून घ्या आबेकडून. हा, निलंग्यामध्ये एवढं कडक बोलतात, लातूरमध्ये सौम्य बोलतात, शिकण्यासारखं आहे. औशामध्ये मध्यम बोलतात, बरोबर आहे ना? हे याला समाजसूचकता म्हणा. आणि ज्याला जमतं तोच राजकारणामध्ये नेता होऊ शकतो. तुम्ही काँग्रेस अध्यक्ष झालात, त्यांना परिसर आहेत, अतिशय अभ्यासक माणसे, सगळी टीम अतिशय चांगल्या आहे. देशपांडे आमचे जुने आहेत, जरा सल्ला घेत जा त्यांचा. आणि मी या सर्वांना आम्हा जुन्या लोकांचा आशीर्वाद देतो आणि थांबतो.
किरण भैयासाठी मी सांगायला सांगतो की ते काय एवढं स्ट्रेस करत होते की घरचाच उमेदवार द्या, वार्डातलाच द्या, वार्डातलाच द्या, हे त्यांनी सतरामध्ये भोगले. आम्हाला सतराच्या तिन्हीच्या तिन्ही उमेदवार बाहेरले होते आणि मग त्याचा परिणाम झाला आणि तिथं आपल्याला काँग्रेसला त्या ठिकाणी पराभव त्या ठिकाणी पत्करावा लागला. आणि म्हणून ते त्या ठिकाणी सांगतायत की लोक प्रेमाचीच लोक होती, पण शेवटी त्यांनीही बघितलं की मला रोजच्या रोज कुणाला भेटता येईल. ही गल्लीची निवडणूक आहे आणि गल्लीची निवडणूक करत असताना माणूस मी इझी मला कोण अवेलेबल होऊ शकतो, मी सहज घराहून जात असताना कोणाला भेटू शकतो आणि कशा पद्धतीनं माझं काम त्याच्याकडनं करून घेऊ शकतो. क्षमतेबद्दल शंका होती का? नाही. पुढले फार भारदस्त होते का? नाही. पण लोकांना रोज अवेलेबल होणारा आणि आपल्या अडचणींना सतत मदत करणारा माणूस कुठं, म्हणून त्यांनी ती भावना व्यक्त केली की मी माझ्या घरात मागतोय आणि घरातच लढणं हे चांगलं असतं. आणि तीच भावना वाडेकर साहेब तुम्ही योग्य पद्धतीने जोडी होती तुमची आणि तुम्ही चांगल्या पद्धतीने सेवा या वार्डातल्या सगळ्या लोकांसाठी, कारण मी या वार्डात देखील त्यांच्या प्रचाराच्या निमित्तानं फिरत असताना, मग ड्रायव्हर कॉलनीपासनं ह्या सगळ्या भागामध्ये फिरत असताना जी भावना लोक त्यांच्याबद्दल व्यक्त करत होती ती भावना मी माझ्या डोळ्यांनी जवळून पाहिलेली आहे. त्यामुळं एक सक्षम औसेकर आहेत म्हणून नाही, <laughs> पण एक काम करण्याची उमेद आहे, सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याची क्षमता आहे आणि एक माणसं जोडण्याची कला त्यांच्यामध्ये असल्यामुळे त्यांना संधी देणं योग्य आहे. निश्चितपणानं ज्यावेळेस योग्य वेळ येईल, योग्य परिस्थिती निर्माण होईल, जिथं आग्रह करायचा तिथं निश्चितपणानं, कारण दोन आता तरुण अध्यक्ष आपल्याला मिळालेत आणि समतभाई आहेत, अमरभाई आहेत, आम्ही आहेत, कातळी साहेब आहेत, सगळेच जण मिळून निश्चितपणानं तुमची बाजू मांडून धरण्याचा प्रयत्न निश्चितपणानं करू. कुणीही कार्यकर्त्याची निवडणूक असो, सगळ्यांसाठी वाहून देऊन काम करणारा देवणी नगरपंचायतीमध्ये सगळ्यात मोठा वाटा, जर स्वबळावर काँग्रेस पक्षाची सत्ता आणायचं मध्ये जर कोणाचा मोठा वाटा असेल तो अभय साळुंके साहेबांचा. मी जिल्हाध्यक्ष म्हणून पाहिलेलं त्यांचं काम हे निश्चितपणाने या ठिकाणी उल्लेखित करण्यासारखं. आणि परवाचा अविश्वास ठराव देखील उलटून पाडण्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा त्यांचा आहे. आणि म्हणून तुमच्याकडनं आता पक्षाच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत, बरोबर आहे सर? आणि स्वबळावर आपल्याला आपली सत्ता आणायची आहे आणि त्यासाठी काय करता येईल, सोबतीला किरणभाई आहेत, सुस्वभावी आहेत, फक्त व्यक्त कुठं व्हायचं, <laughs> थांबायचं कुठं आणि व्यक्त कुठं व्हायचं एवढंच थोडं असल्यामुळं शंकेचे वातावरण निर्माण होते. गिरीशभाई तुम्ही मनातून काढून टाका, <laughs> कारण मी सोबत काम केले, मला माहिती आहे. फक्त कुठं बोलायला पाहिजे आणि कुठं नाही ह्याचं थोडस आणि मग जवळले माणसंच वातावरण निर्माण करत असतात, ते स्वतः तिकीट वाटवायला बसल्यासारखं बोलत असतात. हे त्यांनी अनुभवलं आणि मी अनुभवलं.
मला वाटतं ह्या माझ्या ओळखीच्या माझ्या संबंधातल्या एकाच माणसाला पुढे काय काय होणार आहे माहित आहे, त्याचं नाव गिरीश भाई. त्याच्यामुळे त्यांचं कोडं मी सोडवायची गरज नाही, त्यांना माहित आहे काय काय होणार आहे. आपल्या laturच्या हिताचं काय, आपण मध्ये बघितलं गेल्या काही दिवसामध्ये laturला जे कधी माहित नव्हतं, laturला जो टक्के टक्केवारीचा प्रकार सुद्धा माहित नव्हता, आमच्या निलंग्यातच आहे मंजू मंजू ना ह्या सरकारच्या काळात laturमध्ये सुद्धा आलाय.
आणि अशा दुष्ट लोक इथं लातूरवर पिंगा घाललेल्या आहेत. इथं लातूरला ज्या नियतीनं इंग्रज इथं आलते, ज्या नियतीनं भारतामध्ये परकीय आक्रमक आलते लुटायच्या, त्या मोहम्मद गजनीच्या नियतीनं भाजप लातूरकडे बघलाय. आणि तुकडे तर किती आहेत त्यांचे, मेरे दिल के तुकडे हजार हुए, कोई ह्या गिरा कोई ह्वा गिरा. असं तीन आमदार तीन दिशेला, कुणीकडे बघलेल्यात, कुणाचा कुणाला मेळ नाही. तीन दिशा कव्हर केल्यावर चौथी दिशा कव्हर करायला लातूरमध्ये दोन आहेत. नीट एकाला सुद्धा लाईन मध्ये राहू देणार, एकमेकाच्या उरावर बसल्यात. आणि एवढ्या दिशा कमी पडल्या त्या काही की म्हणून जिल्हाध्यक्ष बाहेरून मागितल्या. तसंच भारतीय लोकशाहीमध्ये गेल्या कित्येक वर्षापासून ह्या राज्यातला उमेदवार त्या राज्यात, ह्या जिल्ह्यातला उमेदवार त्या जिल्ह्यात, त्या तालुक्यातला उमेदवार त्या तालुक्यात, जिल्हा परिषदला सुद्धा तालुक्यातल्या ह्या सर्कलला माणूस त्या सर्कलमध्ये, ही नॉर्मल गोष्ट आहे. उमेदवार घेणं ही मूळ दत्तक घेण्यासारखं आहे, बाळ दत्तक घेण्यासारखं आहे. परंतु जिल्हाध्यक्षच बाहेरून आणणं म्हणजे बाप दत्तक घेतले म्हणजे एवढी अवस्था भाजपची वाईट आहे काय. त्याच्यामुळे एक लक्षात ठेवा, आपण आपण उघडे नाही, आपल्या माग प्रचंड मोठी परंपरा आहे, आपल्या माग प्रचंड मोठा त्याग आहे, प्रचंड मोठं बलिदान आहे. देशाच्या स्वातंत्र्यापासून ते लातूरला घडवण्यापर्यंत माझी एकच विनंती आहे, इथले इथं आपल्याला राहिल्यावर कधीच कळणार तर रोजच दिसते ना latur तीच. जरा एक दिवस मुक्कामी धाराशिवला जाऊन यावं लागतंय, आपला मातृ जिल्हा आहे, तिथं फेरफटका मारलं की कळतंय latur काय. बीड तर जाऊन बघायची गरज नाही, टीव्हीवरच बघला. नांदेड आपल्याहून मोठं असलं तर बी चार माय आहेत नांदेडमध्ये. आपल्या जे चार माय ग्लो आहे लातूरमध्ये, ती ग्लो तो चार त्या संधी त्या शक्यता नांदेडमध्ये नाहीत ज्या इथं आहेत. शिक्षणात आपण पुढं, उद्योगात आपण पुढं, संस्कृतीत आपण पुढं, शांततेत आपण पुढं, कुठल्याही व्यापाऱ्याला कुठल्याही कर्मचाऱ्याला कसल्याही प्रकारचा त्रास या लातूरमध्ये राजकर्त्यांनी आतापर्यंत होऊ दिला नाही. तो संस्कार आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी या लातूरला दिले.
आणि त्या संस्कारात आपण पुढे चालतो. तोच संस्कार आदरणीय चाकूरकर साहेबांनी दिलेला आहे, तोच निलंगेकर साहेबांनी दिलेला आहे आणि तो आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जोपासण्याचं काम आदरणीय अमित भैया देशमुख साहेब आणि धीरज भैया देशमुख साहेब करतात. ही कुणीकडे परंपरा, किती मोठी ताकदीची परंपरा आहे, किती मोठी शक्ती आहे. आणि उपरे लोक जर लातूरकर वाकड्या नजरेनं बघत असेल, हे सगळे latur लट आहे, हे लातूरचे नाहीत, ह्यांचा संबंध नाही. मुंबईला जसं परप्रांतीय तशी ही सगळे बाहेरले, ह्यांचा लातूरचा संबंध नाही. त्याच्यामुळं latur आपल्याच माणसाच्या, आपल्याच नेत्याच्या आदरणीय अमित भैया देशमुख साहेबांच्याच हातात सुरक्षित आहे, एवढी नोंद प्रत्येकाने घ्या. आणि अमृत भैया, दम है उतने आओ, लक्षात घ्या, हे राष्ट्रकार्य आहे, हे राष्ट्राला वाचवण्याचं कार्य आहे. राष्ट्राला गेल्या अकरा वर्षापासून ग्लानी आली आहे, खूप मोठ्या संकटात आहे. जे अभ्यास करलेले ते चिंतेत आहेत, परेशान आहेत. सगळे पोर्ट गेल्यात, एअरपोर्ट गेल्यात, उद्योगधंदे गेल्यात, कर्जाच्या खाईत देश गेलाय. आपण भोगलालोय त्रास, त्या त्रासातून मुक्त झाल्याशिवाय इलाज नाही. कधी अमेरिका दाबलेली आहे, कधी कोण दाबलेले आहे, कधी पाकिस्तान, कधी शहात्तर वर्षात पाकिस्तानची हिंमत झाली नाही आपल्याला आगाऊ बोलायची, ती डोळे मोठे करायला. सगळ्या देशाचे जी परंपरा आणि जी ताकद देशाची बनलेली होती, ती शिस्त बनलेली होती, ती सगळी सिस्टम गिळगिळीत व्हायचे काम झालंय. कारण हे बेजबाबदार लोक आहेत. ह्यांना ह्यांच्याच भाषेत उत्तर देण्यासाठी सांगतो, ह्यांचं मन छोटा, ह्यांचं मन घाण आहे. म्हणून ह्यांना सांगतो, टूटे मन से कोई खड़ा नहीं हो सकता, टूटे मन से कोई खड़ा नहीं होता, छोटे मन से कोई बड़ा नहीं होता. तुम्ही मोठ्या पदावर गेलात परंतु छोटं मन ठेवलात.